बद्दल.
आज या प्रभाग क्रमांक चोवीसच्या पदयात्रेत आम्ही आपण बघितलं असेल, गेले अनेक महिने house to house, man to man प्रचार भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते करतात आणि त्यातनं एक मोठा जनसंपर्क, व्यापक जनसंपर्क आम्ही उभा केला आणि आज त्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याकडे आम्ही सगळे कार्यकर्ते जातोय आणि रस्त्यावर एक जसं काही भारतीय जनता पार्टीचं वादळ आज तुम्हाला इथे या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये दिसून येईल. एक मोठी कार्यकर्त्यांची फळी इतक्या वर्ष आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली. आता मुरली अण्णा असेल, हेमंत रासने असतील, सुनील कांबळे असतील, चंद्रकांत दादांच्या त्या पालकत्वाच्या खाली एक मोठी फळी भारतीय जनता पार्टीवर पार्टीची या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि एक आनंदाचं वातावरण, एक उत्साहाचं वातावरण, एक कॉन्फिडन्सचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडावर इथं तुम्हाला दिसून येईल.
भाऊ, शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराच्या आपण आहोत. अ, एकूण सगळं वातावरण बघता अ, किती आत्मविश्वास आहे, किती सीट येतील आपल्या, काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीच्या आम्ही आधीच सांगितलं एकशे वीस जागा सभागृहात असतील भारतीय भाजप म्हणून, त्यात एकशे पाचच्या वर नगरसेवक आम्ही लढतोय आणि त्यामुळे एक मोठा विजय पुणे शहरात आमचा होतोय. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, मोठे अण्णांच्या नेतृत्वाखाली, चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली या पुणे शहरात अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकार मिळून आणतायत आणि लोकांना आता कळलंय की पंचवीसशे बसेस हे फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते, धावणारी मेट्रो ही भारतीय जनता पार्टी करू शकते, चांदणी चौक सारखा प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टी करू शकते. आणि आता पुण्याच्या परवा देवेंद्रजींनी सांगितलं की चोपन्न किलोमीटरचे बोगदे, बत्तीस हजार कोटीचे बोगदे हे फक्त भारतीय जनता पार्टी असा विचार करू शकते आणि करू शकते. त्यामुळे पुणेकर भारतीय जनता पार्टीची पाठीशी आहे.
अ, भाऊ, बऱ्याच वेळेला असं होतं की अ, मागची काही वर्ष अ, पालिकेत सत्ता असतानाही काही कामं होऊ शकली नाही. पुढच्या येणाऱ्या याच्यामध्ये महापौर तुमचा असेल, कोण असेल, काय सांगाल?
निश्चितपणे आम्ही कामं केली मागील काळात पण. आम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन असेल, जायका सारखा एक मोठा प्रोजेक्ट असेल ज्यात नदी सुधारे, नदी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असेल, तुम्ही मेट्रो धावणारी मेट्रो आपण बघताय आज, बसेसची सुधारणा असेल, कचऱ्याचा प्रश्न आम्ही संपवला, आम्ही खूप काम केलंय. पण या प्रशासन काळात तुम्हाला विसर पडला त्याचा. आम्ही खूप काम केलंय.
विरोधक विरोधक
विरोधक विरोधकांनी बंद पडलेल्या बसचा फोटो मी दाखवतो राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या काळातला आणि भाजपच्या काळातला त्यांनी दाखवावा, माझं आव्हान आहे. कचऱ्यावरची आंदोलनं राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये दर आठवड्याला व्हायची, गेल्या आठ वर्षात झालेले एक कचऱ्याचं आंदोलन दाखवा. आणि त्यामुळे हा खूप मोठा फरक आहे आणि हा लोकांना माहिती आहे राजकीय कार्यकर्ता काय बोलतो याच्या त्या अनुषंगाने विकास झाला नाही असं म्हणता येणार नाही.
फार मोठे पुण्यात विकास कामं झाली आहेत. पन्नास हजार कोटींच्या वर विकास कामं पुणे शहरात चालू आहेत आणि यापुढे होत राहतील. एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीचा या विकासाच्या जीवावरच, या कर्तृत्वाच्या जीवावर होताना मला या ठिकाणी दिसतो.
कोण महापौर होईल?
भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल.
आम्ही ऐकलंय तुम्हीच महापौर होणार आहात, जनतेची पसंती तुम्हाला आहे.
भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल.
ह्या या यादीत कोण असतात? या यादीत कोण असतात?
भारतीय जनता पार्टीचा एक संस्कृती आहे. पंचेचाळीस वर्षाच्या बिहारमधील एका साध्या तरुणाला कुठून नरेंद्रभाई मोदी चेअर देतात आणि पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष करतात, ही संस्कृती या पार्टीची आहे. त्यामुळे हा अधिकार पूर्णपणे पार्टीचा आहे आणि पार्टी ज्याला करेल योग्य विचार करून करेल.
ठीक आहे.